प्रभास बनणार बॉक्स ऑफिसचा बाहुबली. दोन हजार बावीस मध्ये प्रभासवर एक हजार कोटी पणाला. होय होय मंडळी, होय, तुम्ही बरोबर ऐकलत. दाक्षिणात्य सुपरस्टार प्रभास आता बॉलिवूडचा बॉक्स ऑफिसवरील नवा बाहुबली बनण्याच्या तयारीत आहे. कारण एकट्या प्रभासवर पुढच्या वर्षी एक हजार कोटी पणाला लागलेत. याची सुरुवात होणार आहे राधेश्याम या चित्रपटापासून. चौदा जानेवारी रोजी हा चित्रपट प्रदर्शित होणार असून पूजा हेगडेचीही चित्रपटात महत्वाची भूमिका आहे. त्यानंतर एप्रिल महिन्यात प्रभासचा अजून एक बिग बजेट चित्रपट सलार रिलीज होणार आहे, ज्या चित्रपटाचं बजेटही तब्बल तीनशे कोटी असल्याचं बोललं जात आहे. तर पंधरा ऑगस्ट रोजी प्रभासचा आतापर्यंतचा बाहुबली नंतरचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणजेच आदिपुरुष रिलीज होणार आहे. मराठमोळा दिग्दर्शक ओम राऊतने या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं असून तानाजी नंतरचा ओमचा हा दुसरा हिंदी चित्रपट असणार आहे. तब्बल पाचशे कोटींचा या चित्रपटाचं बजेट आहे आणि विशेष म्हणजे थ्री डी मध्ये हा चित्रपट तुम्ही ब-, तुम्हाला दिसणार आहे. कृती सेनन, सैफ अली खान यांची या चित्रपटात महत्वाची भूमिका आहे. वेल, आता प्रभासच्या कोणत्या चित्रपटाची जादू बॉक्स ऑफिसवर चालते, निर्मात्यांसाठी हा डाव फायदेशीर ठरतो का, हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.